ही बघा आपल्या हरभऱ्याची भाजी तयार आहे. नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला आज बनवूया आपण हिरव्या हरभऱ्याची भाजी. हा हरभरा हिवाळ्यात मिळतो म्हणजे मिळतोच. तसं चला कशी बनवायची आहे ते बघूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य: एक टोमॅटो, एक कांदा, लसणची पेस्ट, जिरे, मिरची पावडर, मसाला, मीठ, हळद आणि धने. हे आपण हरभरे आपण घाट्यामधून काढून घेतलेले आहेत. तर चला बघू कशी भाजी बनवायची आहे. हे बघा, आपण कढई ठेवून घेतलेले आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊया. आपल्याला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोलाही पाणी सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, आपला टोमॅटो फ्राय झालेला आहे, कांदा आणि टोमॅटो. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया, थोडंसं पाणी टाकून. हे बघा, आता आपण मिक्सरच्या जारमध्ये काढलेलं आहे. थोडं पाणी टाकून याच्यात काढून घेऊया, याची ग्रेव्ही बनवून घेऊया. हे बघा, आपण कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि लसणची पेस्ट, लसणच्या पेस्टला मस्त लाल कलर येईपर्यंत तांबूस भाजून घेऊया. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. आता आपण कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकून घेऊया. आता याला मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला किती मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात राहिलेले मसाले घालून घेऊया. मसाला, लाल तिखट, हळदी पावडर, आणि चवीनुसार मीठ हे टाकून घेतलेलं आहे आपण. आता याला पूर्ण मस्त मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हे हरभरे टाकून घेऊया आणि याला असं पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकून घेऊया. आता आपण याला झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू देऊया. ही बघा आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.